सो आपल्या बेंबीच्या दोन बोटं खाली, ओके, आपल्या बेंबीच्या इथे तुम्ही हात ठेवून त्याच्या दोन बोटं खाली जी जागा आहे तिथे तुमचं स्वाधिष्ठान म्हणजेच सेक्रल चक्रा असतं. आता सेक्रल चक्राचा रंग जो आहे that is orange. Orange कलरचा सेक्रल चक्रा असतो. आणि सेक्रल चक्राचं मेन काम काय आहे? क्रिएटिव्हिटी, इमोशन्स, ट्रान्सफॉर्मेशन आणि सेक्शुअलिटी, सेन्स्ट्रुअलिटी. सो तुमच्या आता लक्षात येईल की बेंबीच्या दोन बोटं खाली जर तुमचा हा चक्र आहे तर त्याच्याशी ऑर्गन्स कुठचे जोडले गेलेले आहेत? Uterus, ovaries, fallopian tube, cervix, या सगळ्या गोष्टी ज्या सेक्शुअल ऑर्गन्स आहेत ते इन्व्हॉल्व असतात. तर तुमचा चक्रा, सेक्रल चक्रा जर ब्लॉक असेल त्याचं पहिलं लक्षण आहे तुम्हाला सेक्शुअल ऑर्गन्सशी असलेले इश्यूज. मग तो एन्डोमेट्रियोसिस असू दे, PCOD, PCOS, urinary tract infection, युट्रसची size छोटी असते, कधी मोठी असते. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फेस करत असाल किंवा या गोष्टींचा अनुभव तुम्ही घेत असाल तर प्लीज दुर्लक्ष करू नका. See, medicines will cure temporarily, की तुम्ही डॉक्टरांकडे गेलात, त्यांनी पेनकिलर दिले, ते ठीक होईल. पण कुठलेही रोग जे आहेत ते आतनं येतात आणि ह्या चक्रावरती तुम्ही जेव्हा खूप जास्त स्ट्रेस देता, त्याची साफसफाई करत नाही किंवा त्याला बॅलन्स करण्यासाठी योग्य ते मंत्र किंवा उपाय करत नाहीत, तर तुम्ही कितीही गोळ्या बाहेरनं घेतल्यात तर काही कालांतराने पुन्हा हा जो आजार आहे तो डोकं वर काढणार आहे. सो सेक्रल चक्रा स्पेशली बायकांसाठी जर इम्बॅलन्स असेल तर हे त्याची लक्षणं आहेत.